पोलीस अधिकारी लोबू चव्हाण यांची बदली करा, अन्यथा उग्र आंदोलन करणार, जनहित शेतकरी संघटनेचे संस्थापक प्रभाकर देशमुख यांचा इशारा. मोहोळ तालुक्यातील पाटकुल आणि पेनूर बीटला पोलीस अधिकारी लोबू चव्हाण हे मागील 7 ते 8 वर्षांपासून कार्यरत आहेत. त्यामुळे येथील पुढारी, सामान्य नागरिक तसेच अवैध धंदेवाईकांसोबत त्यांचे वैयक्तिक संबंध निर्माण झाल्याने या बीटच्या हद्दीत अवैध धंदे बोकाळले आहेत. मागील 7 ते 8 वर्षांपासून त्यांची अद्याप बदली करण्यात आली नाही. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. म्हणून पोलीस अधिकारी लोबू चव्हाण यांची तात्काळ बदली करा, अन्यथा महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीने उग्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा जनहित शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर देशमुख यांनी दिनांक 12 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षकांना निवेदनाद्वारे दिला आहे. या निवेदनाच्या प्रती पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र, जिल्हाधिकारी सोलापूर आणि मोहोळ तालुक्याचे तहसीलदार यांना देण्यात आले आहेत. यावेळी जनहित शेतकरी संघटनेचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.